निशे नुसतं फेसबुक फेसबुक व्हॉट्सअपला मागे म्हणून उपयोग आम्ही येणार भेटून जाणार सगळे याला उपयोग हे एका दिवसात काटा संपवा लागणार कारण हे काय असे थांबत नाहीत आता हे टोळी मुळात सकट हिचा नायणार झाला ना आणि ती आता लोक म्हणून आम्हालाच करावं लागणार आहे यांना सुधारायची संधी दिली पण हे सुधारले नाही मला वाटतं आमच्यातले ताकद हे आमच्यातले माझे आता आम्ही सांगितलं तुम्हाला आता बोलायचं कमी असं वाटतं आता करायचं जास्त असं वाटतं का की पालकमंत्र्यांचं वचक म्हणजे पकड कमी कमजोर झाली असं वाटतं का जिल्ह्यावर पकड होती का पकडच नाही त्यांना नुसते चिमटे नुसते चिमटेच पकडी असती तर पहिले आरोपी संतोष भायाच्या प्रकरणातले सुटलेच नसते आरोपी कसं काय झाले ते जर झाले असते तर हे लोकांना आमच्या समाजाच्या लोकांना बघावं लागलं नसतं म्हणून आम्हाला असं वाटलं होतं हे सुधरते कारण आम्ही सांगितलं होतं याच्यानंतर तुमच्या टोळीला कृत्य करायचं थांबायचं था, था, दोघांनी पण सांगा मला वाटतं बहुतेक सांगितलं नाही त्यांनी मोकाट सोडले असा अंत दिसतोय आता मोकाटाचा बंदोबस्त कसा करायचा ना मराठ्यांच्या औलादीला माहिती फक्त आम्ही एकदा सांगतो त्यांना आता आमच्या लोकांना कारण त्यांनी आम्हाला उद्या म्हणून का विदारक आणि भयानक परिस्थिती झाली डोळ्यानं बघू सुद्धा कारण तितकं वाईट आम्ही करू शकतो आमचे पोरं म्हणजे अजित दादांचा दौरा आहे आपण तुम्हाला त्या भेटणार का आपण त्याला भेट त्यांना भेटाल का ते राष्ट्रपती या संदर्भामध्ये काय करायचं त्यांना भेटून त्यांना फक्त लोकलेचे पालक म्हणजे अरे त्यांना निवडून येतो टाइम लागतो भाऊ तुम्हाला माहित नाही राह त्यांना फक्त मराठी निवडून येत लागतात एकदा अंगावर गोलाल पळला की कोपराने लोटली ही त्यांची शिष्टा नाही आम्ही ते घडलं त्या ते दिवशी त्यांच्या लोकांना फोन केला होता पण त्यांना वेळ नाहीये गोरगरीब मराठ्यांचं काम करा त्याच्यामुळं ते जर तितके खुंशी येतं ते जर तितके स्वाभिमानी तर आम्ही तेच मराठी येतो आम्ही बी स्वाभिमानी पुढचं पाऊल सरळ सांगितलं भेटायचं मला वाटतं आता बंद केलेलं बरं राहील लोक हे मरीत राहतील भेटत राहायचं त्याच्यापेक्षा नायनाट केलेला बरा शंभर दोनशे आमचे मोठाले घराने त्यांच्या कानावर एकदा टाकावं कारण उद्या त्यांनी म्हणूनही तुम्ही इतकं बेकार पावलं उचललं कारण इतके मोठं बरेच आम्हाला माहिती राज्यात एकाच दिवशी काटवायचं होता आम्ही यांचा था। यांना थांबायचं सुधारायला संधी दिलती हे सुधारले नाही ह्या पावलाशिवाय पर्याने त्यांच्या दोन्ही लोकांना मी सांगितलं होतं की दोघंही दो तुमच्या लोकांना समजून सांगा असे कृत्य करू नका पण बहुतेक त्यांनी ते मोकाट सोडले याचा अर्थ संपून घ्यायचा दिसतंय आम्ही पण काही जण संपवायला तयार आहेत त्याला नाविला आमचा हे टोकाचे शब्द मी कधी वापरत नाही पण मला जाणीवपूर्वक वापराव लागतो कारण आमचे मारायला लागले ती बाप रडतोय त्याचा डसा ढसा रडतोय त्या पोरांना उठता सुद्धा येणार इतक्या क्रूर तुम्ही जर घडून आणणार असले तुमच्या ह्या सूर सुळसुळाचा मान आम्हाला करावं लागणार आहे फक्त भीषण परिस्थिती आधीच होऊ नये भयाव खूपच विदारक परिस्थिती झाली व डोळ्याने बघव सुद्धा नाही असं आमच्या काही लोकांना वाटू नये म्हणून त्यांच्या कानावर आम्हाला टाकणं एकदा गरजेचं आहे मला वाटलं म्हणून बीड दिल्या मला बीड दिल्या आमच्या प्रमुखाला एकदा सांगून द्या सांगायचं नव्हतं पण ते उद्या काय असतं त्यांना लेख आपला असं वाटलं पाहिजे म्हणून त्यांचा कानो टाकणं गरजेचं थांबाव था। हे थांबावं लागणार आहे आता बहुतेक थांबत नाही पुन्हा पुन्हा सांगतो आम्हाला वाटलं होतं संतोष भाई याच्या नंतर हे सुधरतील पण हे सुधरले नाही होऊन जाऊ दे आता होऊन जाणार आता फक्त मला एकदा आमच्या प्रतिष्ठित लोकांना सांगू द्या आणि बघूच राज्यात किती येतं तुमची टोळी केवढी घे आणि किती घे एका दिवसात काटा तुटतं नाहीच बघा यांचं